बालपणी मी खेळत खेळत हो तुझ्या वाताना, अमृताहुनी गोड पाजला मला पाना. तुझ्या ग उपकाराची मला जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार ना. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
म्हणून आईचं प्रेम मिळत नसतो दादा महाराज. मगा सांगितलं कार्यक्रम चांगला व्हावा म्हणून येऊ द्या. आव मोर लांडुरीच लग्न लावून इगुबाड कसं बसलं या जोमान. आव पंचांगामध्ये मुहूर्त पाहिला ही बगळा म्हणे मी ब्राह्मण. शनिवार तो दिवस आया ती छान, त्याच दिवशी रात्र काळुती तुम्ही तर येवजल साधन. लिहून पत्रिका दिली पोपटाला. पण बक्षीस दिले त्यांचा मी मनपूर्वक आभार आहे. आपलं कसं आहे बरं का, ज्यांनी मला एकदा बक्षीस दिले त्याला एकदा धन्यवाद, ज्यांनी मला दोनदा बक्षीस दिले त्याला दोनदा धन्यवाद, खिशात असून नाही दिलं त्याला तीनदा धन्यवाद. कारण का गाव पाहुण्याच आहे बरं का, गाव पाहुण्याच आहे. तुम्ही दिलं पहिल्यांदाच. आ टिटवी म्हणे मीच कुरवली, आवा टिटवी म्हणे मीच कुरवली, पहिल्यापासून माझा किरे माना समूळ वाजवी डोंब कावळा, देवक बांधलं या बतकान. तास सुतार कुंभार कोकडा मंगळ बोलले मोठ्यान, वाप लागून खंड्या मेला बसला खिरीत की व शिजून. प्रेम भावाने भजन करा बोलीत असे एका जनार्दन याच्या लग्नाचा भेंडबाजा वाजितो, याच्या लग्नाचा भेंडबाजा वाजितो,
याच्या लग्नाचा धर्माचा वाढितो, याच्या लग्नाचा धर्माचा वाढितो,
वाजितो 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 वाजितो, याच्या लग्नाचा भेंडबाजा वाजितो, याच्या लग्नाचा भेंडबाजा वाजितो,
याच्या लग्नाचा धर्माचा वाढितो, याच्या लग्नाचा लग्नाचा वाढितो.
हो विठ्ठल.